जाधव बंधू दुहेरी हत्याकांडातील फरार आरोपीला ठाण्यातून अटक, गुंडाविरोधी पथकाची यशस्वी कारवाई. बोधलेनगर आंबेडकरवाडी परिसरात 19 मार्च 2025 रोजी झालेल्या जाधव बंधूंच्या दुहेरी खून प्रकरणातील फरार आरोपीला ठाण्यातून अटक करण्यात आली आहे. गुन्हे शाखेच्या गुंडाविरोधी पथकाने केलेल्या अचूक आणि धाडसी कारवाईत मंगेश चंद्रकांत रोकडे, सिद्धार्थ हॉटेल, आंबेकरवाडी, नाशिक यास ताब्यात घेण्यात आले. उमेश भगवान जाधव आणि प्रशांत भगवान जाधव या दोघा भावांचा कोयत्याने निर्घृण खून केल्याचा प्रकार सार्वजनिक शौचालयासमोर घडला होता. या प्रकरणी उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 113/2025 नोंदवण्यात आला होता. याआधी या प्रकरणात सहा आरोपींना अटक करण्यात आली आहे. फरार आरोपीस पकडण्यासाठी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी विशेष आदेश दिले होते. गुंडांविरोधी पथकाचे पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून मंगेश रोकडे हा ठाणे शहरातील मनोरमा नगर झोपडपट्टीत लपून बसल्याचं निष्पन्न झाले. गुंडांविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ठाण्यात पाठलाग करून बुद्ध विहार जवळील मोकळ्या मैदानातून रोकडे याला ताब्यात घेतले. त्यानंतर त्याला नाशिक येथे आणून पुढील कारवाईसाठी गुन्हे शाखेच्या ताब्यात देण्यात आले. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, अक्षय गांगुर्डे, राजेश राठोड, कल्पेश जाधव, प्रवीण चव्हाण, अशोक आघाव आणि सुनीता कवडे यांनी संयुक्तपणे पार पाडली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.